चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. माझं घर लेकराचा वाडा, त्याला कोण लावीन फडा. माझं घर लेकराचा वाडा, त्याला कोण लावीन फडा. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेवू घालीन कोण. माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेवू घालीन कोण. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. एका जनार्दनी मोह माया, सुटत नाही विठुराया. एका जनार्दनी मोह माया, सुटत नाही विठुराया. इथेच पडते तुमच्या पाया, इथेच पडते तुमच्या पाया. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ना ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून.